नमस्कार. उद्या पार पडतंय महाराष्ट्र केसरीचं भव्य दिवस ओपन मै ओपनच मैदान दहिवडी या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा सज्ज झाला आहे. त्याचबरोबर सासवडचा बादल बादल देखील सज्ज झाले. यांचे पैरे नक्की कोण असतील? तेजा आणि बादल एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, बादलसोबत आपल्याला बावधनकरांचा लक्ष पाहताना दिसणार आहे. तर विठ्ठलाच्या तेजासोबत गर्णिकीच राजा, चटणी भाकरीच पाहलवान गर्णिकीच राजा पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, अं, सासवडचा बादल आणि बावधनकरांचा लक्ष्या, तर स- अं, चटणी भाकरीचा पहिलवान गर्णिकीचा राजा आणि विठ्ठलांचा तेजा सज्ज झालेत. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? अं, बादल आणि लक्षाच्या जोडीला स्पीड कसं लागेल? त्याचबरोबर गर्णिकेचा राजा आणि तेजा याआधी पाहिलेत आणि नक्कीच गोलाचे मानकर झालेत. या जोडीला पुन्हा एकदा प पाहताना स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्कीच सांगा. दोन्ही जोड्यांना या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.